Preview.
मराठवाड्याची मान उंचावणारी माळीवाड्याची जिल्हा परिषद शाळा. काही वर्षापूर्वी जिल्हा परिषद शाळेचे शैक्षणिक दर्जाबाबत समाजात फारसे चांगले मत नव्हते. मात्र अलीकडच्या काळात जिल्हा परिषद शाळा देखील कात टाकू लागल्या आहेत. इंग्रजी माध्यमातून खाजगी शाळेंशी तडीतोड स्पर्धा करू लागल्या आहेत. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील माळीवाडा येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळा ही त्यापैकी एक म्हणावी लागेल. राज्यातील तेरा जिल्हा परिषद शाळेंच्या आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळाला जोडण्याची निवड करण्यात आली. यापैकी मराठवाड्यातील एक शाळेला हा मान मिळाला आहे. या नव्या अभ्यासक्रमामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रमातून शिक्षण घेण्याची संधी मिळाली आहे. मराठवाड्याच्या शिक्षण क्षेत्रासाठी निश्चितच ही अभिमानास्पद बाब म्हटली पाहिजे. माळीवाड्यातील या शाळेने नेमके काय वेगळे केले म्हणून तिला हा बहुमान मिळाला हे जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी थेट शाळेत जाऊन घेतलेली हा रिपोर्ट.
मी सुभाष रामदेवराव चिंचाने, माझी शैक्षणिक पात्रता आहे एम ए बी एड. सध्या मी उच्च श्रेणी म्हणून मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. आता या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे.
बरं सर, या शाळेची स्थापना कधी झाली हे सांगता येईल का?
जिल्हा परिषद शाळा माळीवाडा या शाळेची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नासची आहे.
विद्यार्थ्यांना इतर शाळाच्या तुलनेत कुठल्या प्रकारचे प्रभावी शिक्षण आपल्या शाळेकडून दिले जाते?
इतर शाळेच्या तुलनेमध्ये तसं तर मी तुलना करणं म्हणजे माझ्या दृष्टीने योग्य नाही आहे, पण माझ्या शाळेमध्ये मुलांना शिक्षणासोबतच ज्ञानासोबतच की मुलांना एक अशी संस्काराची जोड आणि माझ्या शाळेतला विद्यार्थी हा वैज्ञानिकदृष्ट्या पूर्ण परिपूर्ण असला पाहिजे या पद्धतीचं शिक्षण आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांची वेगळी अशी ओळख आयडेंटिटी इंटरनॅशनल स्कूल म्हणून या ठिकाणी मुलांची ओळख झालेली आहे. आणि माळीवाडा शाळेचा विद्यार्थी म्हणलं की लोक थोडंसं आपुलकीनं त्या मुलाकडे पाहतात, कारण त्या मुलाची गुणवत्ता या ठिकाणी लोकांना प्रभावित करते. म्हणूनच आगळी वेगळी ओळख म्हणजेच माळीवाडा शाळा असं सांगता येईल.
बरोबर. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ते गुणवत्ता वाढीसाठी आपल्याकडे कुठल्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात?
मुलांच्या गुणवत्तेवाढीसाठी आमच्या शाळेमध्ये आमच्या शाळेची ओळखच अशी आहे की उपक्रमशील शाळा म्हणून या शाळेला ओळखलं जातं. मुलांच्या गुणवत्तेसाठी प्रत्येक वर्गामध्ये डिजिटल क्लास करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर आनंददायी शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. आणि आंतरराष्ट्रीय शाळेमध्ये तर असं आहे की मुलांच्या सृजनशक्तीला वाव दिला जातो आणि वेगवेगळ्या थीमच्या माध्यमातून मुलांना शिक्षण प्रभावीपणे दिलं जातं. म्हणून आता जो काही आंतरराष्ट्रीय विद्यार्थी तयार होणार आहे तर तो पिसा या परीक्षेसाठी निश्चितच तयार असणार आहे.
एकोणसाठ वर्षापूर्वी म्हणजेच एकोणावीसशे एकोणपन्नास साली जिल्हा परिषद शाळेची स्थापना झाली. शाळेचे विद्यार्थी संख्या एक हजार अठ्ठावीस एवढीच आहे. एकतीस पदमान्य असून अद्याप सहा पदे रिक्त आहेत, अशी माहिती चिंचाणे यांनी दिली. मुख्याध्यापक सुभाष नामदेवराव चिंचाणे यांनी सांगितले की आमच्या शाळेत मुलांवर ज्ञान संस्काराबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यास प्राधान्य दिले जाते. उपक्रमशील शाळा हे उद्दिष्ट ठेवून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेचे वाव दिला जातो. प्रत्येक वर्ग डिजिटल आहे. आमच्या शाळेत मुलांकडे परिसरातील लोक आपुलकीने पाहतात. आंतरराष्ट्रीय शाळेचे विद्यार्थी अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. शाळेला हा बहुमान मिळण्यात शिक्षक, पालक, शालेय व्यवस्थापन समिती आणि गावकरी यांचे मोलाचे योगदान असल्याचे चिंचाणे यांनी आवर्जून सांगितले.
माळीवाडा शाळेचा भाग म्हणजे आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून जी काही निवड झाली तर त्याच्या श्रेय हे सगळ्या गावकऱ्यांना, शालेय समितीला आणि सर्व शिक्षकांना जातं, पालकांना जातं. आणि वेगळा मान मिळणं, आपली वेगळी आयडेंटिटी तयार होणं हे खरंच आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि निश्चितच नावाप्रमाणे या ठिकाणी काम होत आहे, म्हणून तर आंतरराष्ट्रीय शाळा म्हणून माळीवाडा शाळेची निवड झालेली आहे. जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळा माळीवाडा या शाळेची विद्यार्थी संख्या एक हजार अठ्ठावीस असून या शाळेमध्ये एकूण एकतीस पदं मान्य आहेत, एक उच्च श्रेणी आहे आणि नऊ पदवीधर असून बाकीचे म्हणजे प्राथमिक शिक्षक आहेत. तर या शाळेमध्ये सहा पदवीधर रिक्त आहेत आणि प्राथमिक पदवीधर मात्र शंभर टक्के भरलेले आहेत. माझी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला विनंती असेल की आमच्या ज्या शाळेमध्ये सहा पदवीधर जे रिक्त आहेत ते आपण पूर्ण करावेत, की जेणेकरून मुलांच्या गुणवत्ता वाढीसाठी त्याची मदत होईल.
त्या शाळेमध्ये जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री राजेंद्र लहाने सर आमच्या शाळेला भेट दिली होती. त्यावेळेस त्यांनी पूर्ण आमची शाळा वगैरे सर्व पाहिली आणि समाधान व्यक्त केलं. त्यावेळेस त्यांना आमच्या शाळेतल्या बऱ्याच काही गोष्टी आवडल्या. मुलांचं बोलणं, मुलांची ॲक्टिव्हिटीज, त्या त्यांचे सिस्टीममध्ये चालणं, सिस्टीममध्ये सिस्टीममध्ये बोलणं, हे सर्व काही त्यांना आवडलं. तर तितक्यात आमच्या एका विद्यार्थिनीने सरांची मुलाखत घेतली होती. मुलाखतीमध्ये पाण्याचा प्रश्न आला, तर पाण्याच्या प्रश्नावर सरांनी उत्तर दिलं आणि त्यावेळेस आमच्याकडे वॉटर फिल्टर नव्हतं, तर आम्हाला जरा पाण्याची व्यवस्था बरोबर होत नव्हती. तर त्यावेळेस सरांनी आम्हाला स्वतःहून म्हणे की बाबा मी माझ्या खात्यामधून मी तुम्हाला वॉटर फिल्टरची व्यवस्था करून देतो. तर सरांनी लगेच लगेच आम्हाला एक दोन दोन ते तीन महिन्यामध्ये वॉटर फिल्टर उपलब्ध करून दिले आणि आमची पाण्याची सोय कायमची त्यांनी मिटवली. त्यामुळे आम्ही राजेंद्र लहाने साहेबांचं नेहमी ऋणात राहू आणि त्यांना कधीही विसरणार नाही.
जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र लहाने हे देखील शाळेची प्रगती पाहून प्रभावित झाले.
त्यांनी शाळेसाठी स्वखर्चातून वॉटर फिल्टर बसवून दिले. मराठवाड्यासारख्या मागास प्रदेशातील ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेचे आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रमासाठी निवड होणे ही अभिमानास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर इतर जिल्हा परिषद शाळेसाठी प्रेरणादायी आहे.
सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढील भागात. मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.